बोलताय देणार नाही,
गेल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलताय देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
रोजगार आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा
विजय असो.
सन्माननीय राजसाहेब.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा विजय असो. राजसाहेब ठाकरेंचा विजय असो.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा विरुद्ध हा जनआक्रोश मोर्चा
मॅडम
धरणे आंदोलन Maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे घेण्यात येत आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की भूमी
माऊली थोरवे आणि रवींद्र गवस यांच्या मार्गदर्शनाखाली आज धरणे आंदोलन केलंय आणि या आंदोलनाची धग भविष्यात वाढत गेली ना, कंपनीच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, त्या प्रत्येक आंदोलनाच्या, प्रत्येक निवेदनाच्या, प्रत्येक त्या ठिकाणी
हे वरुण ब्रिवरेज, Maharashtra नवनिर्माण सेना वरुण ब्रिवरेज प्रायव्हेट लिमिटेडला वारंवार पत्रव्यवहार करून समंजसपणे मागणी करून जर हे लोक ऐकत नसतील तर हे आत्ता तर सुरुवात आहे की आम्ही फक्त धरणं आंदोलन घेतलंय, पण वेळ पडल्यास आम्ही कंपनी फोडायला सुद्धा कमी करणार नाही, याची नोंद कंपनीने घ्यावी.
मागणी आहे की पेप्सी कंपनीने स्थानिकांना काम द्यायला पाहिजे, जे की काम देत नाही. आम्ही ह्यांना प्रेमाने पण समजून बघितलं, ह्यांना लेटरही दिली आम्ही मीटिंगसाठी, पण ह्यांनी लेटर ॲक्सेप्ट केलं नाही, आम्हाला डावळतच गेले आहे. मग त्याच्यामुळे हा आमच्याकडे त्यांनीच आम्हाला मजबूर केलं की आम्ही आंदोलन घ्यायला पाहिजे.
येणाऱ्या इलेक्शन पाहता तुम्ही आंदोलनाचं शस्त्र उभा केलेलं आहे असंही चर्चा आहे, काय सांगा?
नाही नाही नाही, इलेक्शनचं आणि आंदोलनचं काही संबंध नाही.
मनसेने ज्या ज्या वेळेला आंदोलन केलेलं आहे, मांडोली झालेले आहे किंवा सेटिंग फिक्सिंग झालेलं आहे असं म्हटलं जातं, काय
नाही नाही, असं सेटिंग फिक्सिंग वगैरे काय, जर सेटिंग आणि फिक्सिंग करायचे असतात तर आम्ही कधीच केली असती. आम्ही स्थानिकांसाठी तर लढलोच नसतो. भरपूर स्थानिक आहे ज्यांना काम अजूनपर्यंत भेटत नाही आणि काही स्थानिक असेही आहेत त्यांना अजूनपर्यंत सॅलरीसुद्धा दिलेली नाही.
या ठिकाणी धरणं आंदोलन सुरू आहे, तर येणाऱ्या काळामध्ये मनसे किंवा स्टाईलने, खळखटक स्टाईलने आंदोलन केलं जाणार आहे का?
डेफिनेटली, जर ह्यांनी आम्हाला उत्तर दिलं नाही आता तर मनसे स्टाईल दाखवायलाच लागेल ह्यांना. आणि कसं आहे, आमची पेप्सी कंपनीने CSR फंडचाही काही आम्हाला लाभ दिला नाही. फॉर एक्झाम्पल गार्डन वगैरे नाही आहे, शौचालय वगैरे बांधले नाही आहे, ह्यांचे जे चिमण्याचं प्रदूषण वगैरे आहे तो कोण सहन करत आहे? आम्ही स्थानिकच सहन करत आहे. जर हे लोक कॉम्प्रोमाइज करायला तयार नाही तर आम्ही कशाला करायचं?
शासन प्रशासन तुमच्या आंदोलनाची दखल घेईल असं वाटतंय?
सॉरी?
शासन प्रशासन तुमच्या आवाजाची दखल घेईल असं वाटतं का?
घेणार, डेफिनेटली घेणार.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा जन्मच मुळात मराठी माणसांसाठी झालेला आहे. मराठी माणसांचं हित किंवा मराठी माणसांना ज्या ठिकाणी अन्याय सहन करावा लागतो त्या ठिकाणी लात मारण्यासाठी Maharashtra नवनिर्माण सेनेचा जन्म झालेला आहे. आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण Maharashtra मध्ये तो Maharashtra सैनिक चोखपणे पार पाडत आहे. या ठिकाणी आज आपण बघितलं तर पेप्सी कंपनीमध्ये जे व्यवसाय किंवा नोकरी करणारे आहेत ते 80 ते 90% हे परप्रांतीय असून त्या ठिकाणी मराठी स्थानिक लोकांना नोकरी किंवा रोजगार मिळत नाही. त्यासाठी माझे सहकारी शाखाध्यक्ष संतोष पवार यांनी अनेक वेळा यांना निवेदन दिले, अनेक वेळा विनंती केली, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद त्यांनी दिलेला नाही. शेवटी Maharashtra नवनिर्माण सेनेकडे निवेदन दिल्यानंतर जर रिप्लाय येत नसेल तर आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नसतो. आजही आंदोलन, धरणे आंदोलन हे शांततेत चालू आहे. पेप्सी मॅनेजमेंटला आमच्या आजही विनंती आहे, हे आंदोलन पुढं वाढवू नका. कमीत कमी आजच्या परिस्थितीमध्ये जे आपल्याकडे व्यवसाय उपलब्ध आहेत किंवा नोकरी उपलब्ध आहे ते स्थानिक मराठी मुलांना 80% लोकांना दिले पाहिजेत. नाहीतर हेच आंदोलन यापुढे तीव्र होत गेलं तर Maharashtra नवनिर्माण सेना खळखट्याक प्रकारचं आंदोलन करते, हे संपूर्ण Maharashtra ला माहिती आहे.
अशी एक माहिती मिळते की आंदोलनकर्त्यांना धमक्यांचे फोन किंवा संपर्क साधण्याचा प्रयत्न झालेला आहे, काय सांगाल?
धमक्या वगैरे देण्याचं हे असतं, पण Maharashtra नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता कुठल्या धमक्याला घाबरत नाही. माननीय राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे ज्यांच्या पाठीशी आहे त्यांना या Maharashtra मध्ये घाबरायची गरज नाही. त्यामुळे ते धमक्या देणाऱ्यांनी ते पोकळ धमक्या आपल्या घरी ठेवाव्यात. या ठिकाणी जे काम चालू आहे ते स्थानिक भूमिपुत्रांसाठी आहे, वैयक्तिक कुठला हेतू नाही त्यांचा की त्याला कुठे रोजगार पाहिजे, त्याला नोकरी पाहिजे. इथे राहणाऱ्या चेंबूरमध्ये अनेक युवा आहेत, ते आज बेरोजगार आहेत आणि आपल्या या भागात आपण जिथं राहतो त्या ठिकाणी एवढे एवढे मोठे प्रोजेक्ट असताना आपल्याला जर व्यवसाय नोकरी मिळत असेल तर हे कुठेतरी दुर्दैव आहे.
येणाऱ्या काळामध्ये आज तुमचं आंदोलन स्थगित झालं तर पुन्हा पाठपुरावा कसं करणार किंवा प्रशासन याची दखल घेईल का आपल्याला वाटतं?
आता हा चेंडू पेप्सी कंपनीच्या कोर्टमध्ये आहे, त्यांनी याला कसा प्रतिसाद द्यायचा ते त्यांच्यावर डिपेंड आहे. Maharashtra नवनिर्माण सेनेचा आजचं आंदोलन शांततेने चालू आहे, यापुढं कसं कसं तीव्र होईल ते त्यांनी आता बघत राहू. आणि माझे आहे यामध्ये आपण थोडीशी दखल घेऊन जे कायदा आहे Maharashtra राज्यामध्ये 80% लोकांना स्थानिकांना नोकरी मिळाली पाहिजे, प्राधान्य मिळालं पाहिजे, हाच कायद्याची अंमलबजावणी पोलीस प्रशासनाने करावी. या ठिकाणी पेप्सी कंपनी किंवा या ठिकाणी यांनी जी चाललेली मुजोर दादागिरी आहे ही कुठेतरी बंद झाली पाहिजे. तुम्ही नसेल करात तर Maharashtra नवनिर्माण सेना ती बंद करायला सक्षम आहे, एवढंच मी आज सांगतो.